च्या कसोटीत विराट कोहली रचणार चार विक्रम, सचिन तेंडुलकरचा एक विक्रम मोडीत काढणार. विराट कोहलीला क्रिकेट विश्वात रन मशीन म्हणून ओळखलं जातं. आपल्या बॅटच्या खोऱ्याने धावा करणाऱ्या विराट कोहलीसमोर अनेक विक्रम लोटांगण घालत आहेत. आता विराट कोहलीच्या वाटेत चार विक्रम अजून ते या बांगलादेशविरुद्धच्या पहिल्या कसोटीत मोडले जाऊ शकतात. विराट कोहलीला आंतरराष्ट्रीय पातळीवर 27,000 धावा करण्यासाठी फक्त 58 धावांची गरज आहे. विराट कोहलीने पहिल्या डावात 58 धावा केल्या की हा विक्रम त्याच्या नावावर होईल. विशेष म्हणजे तो सचिन तेंडुलकरचा विक्रम मोडीत काढणार आहे. आतापर्यंत 591 डावात कोहलीने 26,942 धावा केल्या आहेत, तर सचिन तेंडुलकरने हा विक्रम 623 डावात केला होता. भारतात खेळलेल्या आंतरराष्ट्रीय सामन्यात विराट कोहलीच्या नावावर 11,989 धावा आहेत. त्याला 12,000 धावा करण्यासाठी फक्त 11 धावांची गरज आहे. असं करताच तो जगातील पाचवा फलंदाज ठरणार आहे. सचिन तेंडुलकरने 14,192, रिकी पॉन्टिंगने 13,117, जॅक कॅलिसने 12,305 आणि कुमार संगकाराने 12,043 धावा केल्या आहेत. विराट कोहलीला कसोटीत 9,000 धावा करण्यासाठी फक्त 152 धावांची गरज आहे. बांगलादेशविरुद्ध 152 धावा करताच विराट कोहली कसोटीत 9,000 धावा करणारा चौथा भारतीय फलंदाज ठरेल. यापूर्वी सचिन तेंडुलकरने 15,921, राहुल द्रविडने 13,288 आणि सुनील गावस्करने 10,122 धावा केल्या आहेत. कसोटीत 30 शतकं झळकावण्यासाठी विराट कोहलीला फक्त एका शतकाची गरज आहे. बांगलादेशविरुद्ध शतक झळकावताच तो जगातील 16वा फलंदाज ठरेल, तर डॉन ब्रॅडमनचा 29 शतकाचा विक्रम तो मोडीत काढेल. तर विराट कोहली चार रेकॉर्ड मोडू शकतो बांगलादेश.